नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण जे स्कर्ट शिवून जी साडी उरली ना त्या साडीचा बघा उपयोग बघणार आहोत. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा असे लहान लहान तुकडे वगैरे उरले आहेत ना, सुद्धा वापर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. इथं बघा मी असे जॉईंट करून घेतले आहे. हे बघा जे तुकडे होते ना लहान लहान उरलेले ते बघा अशा पद्धतीने जॉईंट करून घेतले आहे. पण माप दाखवते, आपण एक गोणी सुद्धा लागणार आहे. इथं मी गोणी पण घेतली आहे. आता गोणी बघा आपण व्यवस्थित हे कडा आहे ते कट करून घेऊ. तिथे बघ कडा आहे ते मी कट करून घेतले आहे. आता तुम्हाला माप दाखवते. आपण जास्त छोटं पण नाही आणि जास्त मोठं पण नाही, असं ऑर्गनायझर तयार करत आहे. तर या ठिकाणी बघा आपण जी उंची आहे ना इथं मी 23 इंच घेणार आहेत. बघा इथं 23 इंचावरती खून केली आहे. आता याची जी रुंदी आहेत ना तुम्हाला दाखवते किती आहे ती. ती आहे जवळजवळ 19 इंच आहे. इथं तुम्ही बघू शकता 19 इंच आहे. तर आपण कट करून घेऊ आता हे निशाण. आता त्याचे आपण दोन भाग कट करून घेऊ, म्हणजे आपल्याला साडीचं कापड जोडायला बरं पडेल. नंतर मग आपण जॉईन करणारच आहोत. आता याच साईजचे आपण बघा साडीचे कापड आहेत ना ते कट करून घ्यायचे आहे असे या पद्धतीने. याला सुद्धा आपण आडवे आणि उभ्या शिलाई मारून घ्यायच्या व्यवस्थित. तर आता हे बघ हे दोन पीस आपण अगोदर रेडी करून घेऊ, मग तुम्हाला दाखवते पुढचं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले दोन्ही पण पार्ट रेडी झाले आहेत. आपण काय करतो आता हे पार्ट आहेत ना दोन्ही ते एकमेकाला बघ इथं जे आपली बाजू आहेत ना ही बघा 20 इंचाची अशी त्याची जॉईंट करून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. तर ही जॉईंट करून घेते आहे, तुम्हाला परत एक माप दाखवते. बघा असं ठेवायची आणि एक शिलाई मारून घ्यायची. तर बघा तुमच्याकडे असं अखंड कापड जरी असेल तरी चालेल. आता हा ठिकाणी बघा आपण हे दोन्ही पीस आहेत ना दोन्ही जॉईंट करून घेतले आहे. तर याची आपण अगोदर हे मोजू लेंथ मोजू किती आहे ती. या ठिकाणी बघा आपली येत आहे 45 इंच येत आहे, 45 इंच येत आहे ना. याचे आपण करायचे आहेत 4 भाग, अशा पद्धतीने 4 भाग करायचे आहे.
बघा इथं मला एक अर्ध चार भाग केला, इथं बघा अर्ध अर्ध याच्यावर हे करायचं. इथे परत आपल्याला आपण इथं बघू किती येतं आहे. इथं येत आहे आपलं 11.5, 11.5 येत आहे. तर आपण दोन चौकोन कट करून घ्यायचे आहे. तर आपण लांबी आणि रुंदी वाढून घ्यायची आहे त्याच्यामध्ये सुद्धा, म्हणजे एक एक इंच वाढून घेऊ आपण. 11.5 आहे, इथं बघा 12.5 आणि उंचीला सुद्धा आपण 12.5 घ्यायचे आहे. बघा 12.5 हे बरोबर आहे. अशा पद्धतीने बघा दोन चौकोन आहेत ते आपण कट करून घ्यायचे आहे. इथं बघा आपण दोन चौकोन आहेत ना ते कट करून घेणार आहोत. दोन चौकोन कट करून घेतले, याच्या सुद्धा आपण गोणी वगैरे टाकून घेऊ. चला मी तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. आता बघा आपण एका हा जो लांब पीस आहेत ना आपला आपण तयार केलेला, त्याला बघा हे आहेत ना अशा पद्धतीने ठेवायचं. हे दोन्ही जे पार्ट आहेत ना आपण गोणी वगैरे टाकून बघा तयार करून घेतले आहे. अशा पद्धतीने ठेवायचे आणि जॉईंट करून घ्यायचे. बघा असे अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे. दिसलं का तुम्हाला? बघा अशा पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. बघा अशा पद्धतीने ठेवायचे आणि जॉईंट करून घ्यायचे. तर आता मी आता शिलाई मारून घेते आणि तुम्हाला दाखवते. बघा अशा पद्धतीने आपण जॉईंट करून घेतला आहे. तर आता आपण बघा एक स्ट्रीप तयार करून घेतली आहे, मी तुम्हाला दाखवते. हे बघा डबल फोल्ड आहे स्ट्रीप. याच्यात तुम्हाला माप पण दाखवते. 4 इंचाची पट्टी घ्यायची आपल्याला, 4 ते 5 इंचाची. इथं बघा जवळजवळ 53 इंचाची आहे, डबल फोल्ड आहे पट्टी बघा, म्हणजे 106 इंच लांबीची ही पट्टी आहे. आता आपण काय करायचं आहे, या साईजची एक चेन घ्यायची आहे. बघा तुम्हाला दाखवते. इथं आपल्याला जवळजवळ 42 43 इंचाची एक चेन घ्यायची आहे. इथं बघा आपण चेन कट करून घेऊ. 1 इंच आपण जास्तच घ्यायची आहे.
आपल्याला चेन कट करून घ्यायची आहे. हे बघा असा रोल आहे तो चेनचा, आपण टाकून घेते मी ते. तर आता आपण चेन बघा लावून घेऊ. इथं बघा आपण चेन उलटी ठेवायची आहे आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. चेनमध्ये मी रनर पण आताच टाकून घेतला आहे, तुम्ही नंतर टाकलं तरी चालतं. रनर टाकायचा बघा छोटासा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती शॉर्टमध्ये अपलोड केला आहे, नक्की बघा कशा पद्धतीने रनर टाकतात. या ठिकाणी आपले जे चौकोन आहेत ना बघा त्याची साईज थोडीशी एक एक इंच माझ्याकडून जास्त झालेली आहे, पण काय हरकत नाही, आपण नंतर आपण ॲडजस्ट करता येतं. इथं चेन जोडून झाली आहे, आपण आता एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे हे ऑर्गनायझर बनवायची आणि खूप मोठ्या साईजचं तयार होतं. कापड बघा आजच्या साईडने फोल्ड करायचं, दाब टीप देऊन घ्यायची म्हणजे फिनिशिंग आपली छान येते. अशा पद्धतीने बघा एक दाब टीप देऊन झाली आहेत आपली. आता इथं आपण सेंटर काढून घ्यायचं आहे. माझ्याकडून थोडीशी बेल्ट लागून थोडी चुकी झाली बघा. आपल्याला त्या स्ट्रीप आहेत ना तर इथं नाही जॉईंट करायचे त्या, आपण खालती बघा जे आपण चौकोन जॉईंट केले आहेत ना त्या चौकोनच्या खाली सरळ रेषेत आपण घ्यायचे आहेत. पुढं तुम्हाला समजेलच ते. बघा आपण दुसऱ्या साईडला आहेत ना सेंटर काढून घ्यायचं आहे. इथं आपण स्ट्रीप जॉईन करून घ्यायचं आहे, वरती 1 इंच अंतर सोडून द्यायचं, अर्धा किंवा 1 इंच अंतर सोडायचं. आणि इथं बघा दुसऱ्या साईडला आपण अशा स्ट्रीप आहेत नाही सरळ असे जोडून घ्यायचे आहेत. आपण जे माप टाकलं आहेत ना मध्ये सेंटर काढायचं, 3-3 इंच अंतर सोडायचं. आता इथं बघा हे तुम्हाला दाखवते, इथं कमी पडलं ना तर आपण वरती जोडल्यामुळे ते कमी पडलं. आता इथं बघा खोलून मी वापस इथं जॉईंट करून घेणार आहे तिथं ती स्ट्रीप जे आपण साईडने बघा दोन चौकोन जोडले आहेत ना त्याच्या खालती आपण ते स्ट्रीप जॉईंट करायची होती, पण चला काय हरकत नाही, मी नंतर जॉईंट करते ते. नाही समजत तुम्हाला विचारा परत, तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. जरा स्ट्रीपचा आपण नंतर बघू, एक्स्ट्रा जी चेन आहे ती कट करून घेऊ. आता बघा आपण जे आपण चौकोन बघा अशी जॉईंट केलं ना ते अशा पद्धतीने आपण पकडायचे आहे.
हे तुम्ही कमी जास्त करू शकता बघा नंतर सुद्धा. अशा पद्धतीने बघा आपण हे करत आहे बॉक्स असं पकडून असं जॉईंट करत चालायचं. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण तसं जॉईंट करून घ्यायचं. तसं दोन साईड बघा जॉईंट करून घ्यायचे आहे आपल्याला. तुम्ही पिनअप वगैरे सुद्धा लावून घेऊ शकता. आता तुम्हाला हे पिशवीला थोडेसे काळे काळे डाग वाटत असेल ना, ते मशीनचे लागलेले आहेत बघा, कारण मशीन सर्व्हिसिंगला नेलं ना त्याच्यात टाकून नेलं, त्याच्यामुळे ते बघितलंच नाही आतमध्ये मी, पण काही नाही धुतल्यानंतर निघून जाईल ते डाग, ऑइलचेच आहे. अशा पद्धतीने बघा आता वरचा जो फ्लॅप आहेत ना तो आपण बघा इथं चेनला आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथं तुम्हाला दिसत असेल बघा थोडंसं कापड माझं कमी आलं आहे, कारण मी चौकोन आहे ना थोडंसं एक एक इंच वाढून घेतले ना तर काय हरकत नाही. आपण सरळ एक पट्टी जॉईंट करून घेणार आहोत. इथं मी इथं 3 इंचाची एक पट्टी जॉईंट करून घेणार आहे त्याला समोरच्या साईडने बघा सरळ अशी असं मोजून बघायचं. इथं कमी जास्त तुम्ही करू शकता. बघा इथं पट्टी मी आहेत ना जॉईंट करून घेतली आहेत त्याला. आता बघा व्यवस्थित बसून जाईल. म्हणजे आपण जे चौकोन बघा कट केलं ना चौथा भागमध्ये टाकून ते त्याच्यामध्ये आपण शिलाई मार्जिन आहे ते जास्त घेतलं मी, त्याच्यामुळे ते इकडं मला कमी पडलं ते, तर काय हरकत नाही. बघा तुम्ही तर एकदम फिनिशिंगमध्ये आपलं ही बॅग तयार होणार आहे. इथं मी मोजून घेतलं 4 इंच आपलं कमी पडलं होतं कापड. आता तसं आहे तसं बघा आपण चौकोनला अशी शिलाई मारून घ्यायची आहे. बॅग खूपच मोठी झाली त्याच्यामुळे थोडं दिसायला पण हे झालं कॅमेऱ्यामध्ये. बघा आता व्यवस्थित असं इथं बघा ही व्हाईट कपड्यापासून दिसते ना, व्हाईट गोणीपासून पुढे लावलेलं तेवढी पट्टी आपण जॉईंट केली होती याला. अशा पद्धतीने बघा आपला पूर्ण आता शिवून झाला आहे. आता रनर साईडने बघा आपण ओपन करून घेऊ. तुम्हाला मी सुईची करून दाखवते. इथं बघा सुईची केली आपण, पण इथं एक दाब टीप देऊन घेऊ आपण जिथं चेन जोडली आहेत ना वरच्या फ्लॅपला त्याला अशा पद्धतीने दाब टीप देऊन घ्यायची आहे. कापड खालच्या साईडने फोल्ड करायचं म्हणजे धागे दोरे जे आहेत ते आपल्या चेनमध्ये अडकणार वगैरे नाही.
खूप सुंदर अशी बॅग तयार होते. काही डाऊट जर तुम्हाला वाटलं तर नक्की विचारा कमेंटमध्ये, कुठं जर समजलं नसेल तर किती घेतलं काय झालं ते. इथं बघा आपली दापटीप पण देऊन झाली आहे. आता इथं बघा जी स्ट्रीप आहे ना ती कशी लावायची तुम्हाला दाखवते. इथं बघा जो वरचा आडवा कवर आहेत ना आपला, म्हणजे वरती टाकण्याचा, तिथून आपण मार्किंग करून घ्यायची आपल्याला अगोदर. बघा अशा पद्धतीने आपल्याला जॉईंट करायचा आहे तो, म्हणजे एकदम व्यवस्थित बरोबर येतं. बघा जे माप होतं ते बरोबर होतं. तर तिथं मार्किंग करून घेते मी अगोदर. तिथून आपली चेन सुरू झाली ना बघा, तिथून आपल्याला सोडून द्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सारखं येईल. या ठिकाणी बघा मी आखून घेतलं खडून आधी, नंतर मग हे जॉईंट करून घेतलं. अशा पद्धतीने बघा आपले हे बॅग म्हणा, ब्लँकेट ऑर्गनायझर म्हणा तयार झाला आहे. फक्त एका साडीचा वापर केला आहे आपण जुन्या, आणि एक गोणी आपण पूर्ण लागली आहे याच्यामध्ये. तुम्हाला याच्यामध्ये ब्लँकेट वगैरे पण ठेवून दाखवते. बघा मोठे हेवी साईजचे आपण दोन ब्लँकेट याच्यामध्ये बसतात, इतके मोठे साईज झाले आहेत. तुम्हाला जे आजचे धागे दोरे आहेत तिथं तुम्ही पायपिंग वगैरे पण करून घेऊ शकता. जे बघा चौकोन आपण जॉईन केलं ते असे कडेने येतात दोन्ही साईडने. इथं बघा एक ब्लँकेट आपण ठेवलं आहे, दुसरं पण ठेवून दाखवते व्यवस्थित. बघा आपले दोन ब्लँकेट मोठ्या साईजचे असे बसले आहेत. थंडी संपल्यानंतर बघा आपण ब्लँकेट वगैरे ठेवून देऊ शकतो व्यवस्थित असे वॉश वगैरे करून ना. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडतो लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी टाकत असते दररोज. बघा याची फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता किती सुंदर आले आहेत. आणि असेच हे ऑर्गनायझर विकत घ्यायला बघा तुम्ही ऑनलाईन सर्च करा, खूप सारे महाग भेटतात.
तर आपण बघा, फक्त साडीचे लहान लहान तुकडे होते उरलेले माझ्याकडं, त्यापासून बनवलं आहे. तुम्हाला खाली पण ठेवून दाखवते त्याचा फायनल लुक दिसत. हे बघा, अगदी 10 रुपयाची पण चेन लागली नाही याला बघा. फक्त 10 रुपयाच्या चेनमध्ये आपलं म्हणजे गोणी वगैरे तर आपल्याकडे पडलेल्या असतात, साड्या पण आपल्याकडे पडलेल्या असतात जुन्या वगैरे. हलक्या क्वालिटीच्या साड्या पण आपल्याकडे भरपूर असतात पडायला लग्नामध्ये वगैरे भेटलेल्या, त्याचा वापर तुम्ही या ठिकाणी करू शकता. हे बघा किती मोठ्या साईजचं तयार झालं आहे. याची फिनिशिंग पण किती छान आली आहे. चला तर मग भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.